Gunratna Sadavarte बोलत आहेत, थेट जाऊयात.
माझ्या गोसावी भावांचं प्रोटेक्ट होणं आहे. त्या रूलचं प्रोटेक्ट होणं म्हणजे जे नाहीत त्यांना प्रमाणपत्र द्या म्हणणं हे रूलचं प्रोटेक्शन नाही आहे, हे आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे. माननीय मंत्री महोदयांनी तीन दिवसामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी आपल्या माध्यमातून शेवटच्या माझ्या तांड्यावरल्या याडीला सांगत आहे, माझ्या शेवटच्या याडीला सांगत आहे, माझ्या धनगर भावाला सांगत आहे, जो की नाही अत्यंत रानावर आणि तुम्हाला सांगतो माळावर आहे, की आज महसूल मंत्री महोदयांनी आणि उपसमितीचे अध्यक्ष जे बावनकुळे साहेब आहेत, जे त्यांच्याकडे मला वाटतं पहिलंच निवेदन आलं असेल, हे ही पहिलीच बैठक झाली असेल, त्यांना मला सांगायचंय की तीन आठवड्यामध्ये महसूल मंत्री महोदयांनी स्वयंस्पष्ट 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 अहवाल मागितलेला आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की अधिकाऱ्यांना, महसूलच्या अधिकाऱ्यांना तुम्ही या बाबीचं गांभीर्य लक्षात ठेवा. भारतीय संविधानाचे आर्टिकल चौदा, सोळा, पंधराचं गांभीर्य लक्षात ठेवा. आणि कुणी जर म्हणत असेल मी अमुक मोठा आहे, मी तमुक मोठा आहे, मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो, मी तमुक होतो, अमुक होतो, तर बळी पडून जरंग्यासारख्या वृत्तींना घाबरून कोणी प्रमाणपत्र देऊ नये. आणि तेच डर मिटवण्यासाठी आज आम्ही आलो होतो. आणि ते डरच्या संदर्भानं म्हणजे जसं एखादा आजार येतोय शेतीवर, पिकावर, त्यावेळेस जसं फवारणी केली जाते त्या प्रकारच्या डरची फवारणी आम्ही आज माननीय महसूल मंत्री महोदयांकडून करून घेतलेली आहे. मला असं वाटतंय की एक मोठी उपलब्धी आहे. आम्ही आज आज जी नोटीस दिलेली आहे मंत्री महोदयांना, मंत्री महोदयांनी मार्क केलेला आहे. आम्ही मंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की याच्यामध्ये तातडीने कारवाई नाही झाली तर ह्या पुढचे पावलं सुद्धा आमचे न्यायालयीन पावलं असतील, हे सुद्धा आज आम्ही या नोटीसमधून अवगत केलेलं आहे.
म्हणजे छगन भुजबळ यांच्यासोबत तुम्ही जे आहेत, अ, कोर्टात जाणार आहात का भुजबळांसोबत?
ती-, तीनच दिवसामध्ये तीनच दिवसामध्ये स्वयंस्पष्ट अहवाल द्यायला सांगितलेला आहे या शासन निर्णयाच्या आधारल्या आधारावर प्रमाणपत्रांच्या बाबतीमध्ये. आणि आता राहिला प्रश्न न्यायालयात जाण्याचा. आज आम्ही आम्ही सरकारच्या न्यायालयात आलो, आज आम्ही महसूल विभागाच्या न्यायालयात आलो, आज आम्ही उपसमितीच्या न्यायालयात आलो. कारण लक्षात ठेवा, जेव्हा ज्यावेळेस मराठ्यांच्या बाबतीमध्ये, ज्यावेळेस कुणबीकरणाच्या बाबतीमध्ये कुणालाच बोलवलं जात नाही, कुणाशीच चर्चा केली जात नाही, राधाकृष्ण विखे पाटील तर आता पोलीस खाते त्यांच्याकडे की काय असं मला वाटायला लागलंय.